काम आणि कामनांचं नियोजन आणि आत्म्यामध्ये रमण्याची क्रिया यांनी बुद्धी स्थिर होते. त्याच्या जीवनामध्ये एक विवेक अवतरतो. हा विवेक संयमाच्या योगाने, युक्तीच्या योगाने तो सिद्धीला नेतो आणि त्याच्याही पुढं जाऊन शेवटी जगतामध्ये त्याला राहायचंय. तो काही गुहेत जाऊन राहणार नाहीये, लोकांपासून दूर राहत नाहीये, लोकांमध्ये आहे, जगरहाटीमध्ये तो आहे. असं असल्यामुळं त्याच्या अवतीभोवती तोच काम आणि कामनांचा खेळ चालू राहिलेला आहे. अशा जगतामध्ये या दीर्घ अभ्यासामुळं समुद्र जसं सर्व बाजूनी पाणी आपल्यामध्ये येत असताना देखील त्याला आपल्यासारखं करतो आणि आत घेतो, तशा प्रकारे कामाला, शुभाशुभाला, ग्राह्य अग्राह्य अशा गोष्टींना तो सरळ आपल्यामध्ये घेतो आणि रिचवतो, जिरवतो आणि शांती सोडत नाही. तो शांती धरून ठेवतो, शांती.